सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 10 भाग 4 आणि ओवी संख्या आहे 151 ते 200. हे नाथ, तू नित्यसिद्ध आहेस व जन्माधिक धर्माचा अंमल तुझ्यावर चालत नाही असा तू आहेस, हे आम्हाला आता समजले. तू या काळरूपी यंत्राचा सूत्रधार आहेस, तू जीवितास आश्रयस्थान आहेस, तू ब्रह्मांडरूपी कढईला आधार आहेस आणि हे मला निश्चित समजले. असे तुम्हाला सर्व ऋषी, देवर्षी, नारद तसेच असित, देवल आणि व्यासही म्हणतात. तू स्वतः देखील मला असेच सांगतोस. आणखीही एक प्रकाराने याच अनुभवाचा थोरपणा वाटतो, कारण की मागे मोठमोठ्या ऋषींनी याचप्रमाणे तुझे वर्णन केले होते, परंतु त्या सांगितलेल्याचा खरेपणा माझ्या मनाला हा आता पटत आहे, कारण देवा आपण कृपा केली म्हणून हे होत आहे. एरवी देवऋषी नारद आमच्याकडे नेहमी येत असत आणि ते देखील अशाच अर्थाची गाणी गात असत, परंतु त्याचे मर्म आम्हाला समजत नव्हते आणि आम्ही गाण्याचा आनंद अनुभवत होतो. हे देवा, आंधळ्यांच्या गावामध्ये सूर्य स्वतः प्रगट झाला तर त्यांना त्याच्या उष्णतेचाच अनुभव येणार, त्याखेरीज सूर्याच्या प्रकाशाचा अनुभव कोठून येणार? एरवी नारदही अध्यात्मपर गाणी गात असताना त्यांच्या गाण्याच्या रागाच्या आश्रयाने असणारी वरवरची मधुरता तीच काय ती आमच्या अनुभवाला येत होती. त्या वाचून चित्ताला त्या गाण्यांपैकी दुसरे काही कळत नव्हते. त्याचप्रमाणे असित, देवल या ऋषींच्या तोंडून सुद्धा तुझे स्वरूप असे आहे म्हणून तुझ्याविषयी मी ऐकले, परंतु त्यावेळेला माझी बुद्धी विषयरूप विषाने व्यापली होती. विषयरूप विषाचा एवढा मोठा पराक्रम आहे की वस्तुतः गोड असणारा परमार्थ तो त्या विषयांच्या योगाने कडू लागतो व स्वाभाविक कडू असलेले शब्दाधिक विषय हे प्राण्यांना चांगले वाटतात. आणखी दुसऱ्याचे कशाला सांगू, व्यासदेवांनी आपण स्वतः आमच्या राजवाड्यात येऊन नेहमी तुझ्या संपूर्ण स्वरूपाचे वर्णन करावे, परंतु त्यांचा तो उपदेश म्हणजे अंधारात पडलेल्या चिंतामणीसारखा होय, परंतु तो चिंतामणी नसावा अशा समजुतीने त्याविषयी उदास व्हावे व मागाहून दिवस उजाडल्यावर हा चिंतामणीच आहे म्हणून ओळख पटावी. त्याप्रमाणे व्यासादिकांची भाषणे मजपाशी ज्ञानरूपी रत्नांच्या खाणी होत्या, परंतु कृष्णा, तू जो सूर्य त्या तुझ्याशिवाय त्यांचा अनादर केला जात होता. हे केशवा, हे जे तू मला सांगतोस ते सर्व मी सत्य समजतो. हे भगवान, देव अथवा दानव यापैकी कोणीही तुझे स्वरूप जाणत नाहीत. आता तुझी ती वाक्यरूपी सूर्याची किरणे माझ्या हृदयावर येऊन पडली आणि मग पूर्वी ऋषींनी जे उपाय सांगितले होते त्या सर्वांचाच अपरिचितपणा नाहीसा झाला. महाराज, त्यांचे वाक्यरूपी ज्ञानबीज माझ्या हृदयरूपी खोल जमिनीत पेरले गेले व त्यावर आपल्या कृपेचा ओलावा झाला, म्हणून त्यास तुम्हा आम्हांमधील संवादरूपी फल प्राप्त झाले. देवा, नारदादी संतांच्या युक्तिरूपी नद्यांना मी संवादरूपी सुखाचा समुद्र झालो.
महाराज, या जन्मासह सर्व जन्मात मी जी उत्तम पुण्य केली त्यांच्याकडे माझी कामगिरी राहिली नाही, कारण त्यांनी पुण्यांनी तुझ्यासारखा योग्य गुरु जोडून दिला. एरवी मी वाडवडिलांच्या मुखाने तुझे वर्णन नेहमी कानाने ऐकत होतो, पण तुम्ही एकट्याने कृपा केली नव्हती तोपर्यंत मला काहीच कळले नाही. म्हणून ज्या वेळेला दैव अतिशय अनुकूल असते त्यावेळेला हातात घेतलेले सर्व उद्योग नेहमी फलद्रूप होतात. त्याप्रमाणे गुरुची कृपा झाली असता ऐकलेले व पडलेले सर्व ज्ञान आपले काम करते. महाराज, माळी झाडांविषयी जीवापाड मेहनत करून जन्म काढतो, परंतु ज्या वेळेला वसंत ऋतू येतो त्याच वेळेला फळांची भेट होते. महाराज, ज्या वेळेला विषमज्वराला उतार पडतो त्यावेळेला गोड असलेले पदार्थ गोड लागू लागतात व ज्या वेळेला देहात आरोग्य येते त्याच वेळेला घेतलेले भस्माधिक औषध चांगले परिणामकारक आहे असे ठरते. अथवा ज्या वेळेला जीव आपण होऊन शरीरात प्रवेश करील त्याच वेळेला इंद्रिये, वाचा व प्राण हे सर्व असल्याचे सार्थक होणार आहे. त्याप्रमाणे अध्ययन केलेली सर्व शास्त्रे आणि अभ्यास केलेली योगादिक साधने ज्या वेळेला गुरु अनुकूल होतील त्याचवेळी आपली आहेत असे म्हणता येते. असे हे भगवंताचे खरे स्वरूप कळल्याचा अनुभव मदात निश्चयाच्या संतोषाने नाचत असता अर्जुन म्हणाला, देवा, आपले बोलणे मला फारच पटले. हे मोक्षाचा मालका श्रीकृष्णा, खरोखर हा अनुभव मला निश्चयाने आलेला आहे की तू देव अथवा दैत्य यांच्या बुद्धींना आकळण्यासारखा नाहीस. देवा, तुझा उपदेश प्रकट होण्याच्या अगोदरच आपल्या शहाणपणानेच तुझे ज्ञान करून घेतो म्हणेल तर तसा जीवबुद्धीच्या सामर्थ्यावर समजला जाणारा तू केव्हाच नाहीस हे माझ्या मनाला आता खात्रीपूर्वक पटले आहे. हे भूतभावना भूतनाथा देवाधिदेवा जगन्नायका, हे पुरुषोत्तमा, तू स्वतःच यथार्थ रूपाने स्वतःला जाणतोस. ज्याप्रमाणे आपला विस्तार किती आहे हे आकाशाचे आकाशालाच माहीत अथवा मी इतकी भरीव आहे हे प्रमाण पृथ्वीचे पृथ्वीलाच माहीत, त्याप्रमाणे आपल्या सर्व सामर्थ्याने हे लक्ष्मीपते देवा, तुला तूच जाणणारा आहेस. बाकी वेदादिक जे इतर आहेत त्यांच्या मती आम्ही देवाच्या स्वरूपाला जाणतो अशी व्यर्थ बढाई मारतात. सर्वात चपळ असलेल्या मनालाही शर्यतीत मागे कसे टाकता येईल, वारा हाताने कसा मोजता येईल, मायेतून आपल्या बाहूंच्या जोरावर कसे पार पडता येईल, जे जसे असंभाव्य त्याप्रमाणे तुझे ज्ञान करून घेण्याची ही गोष्ट असंभवनीय आहे आणि म्हणूनच तुझे ज्ञान कोणालाही होत नाही. एवढं करता तुझ्या स्वरूपाचे ज्ञान करून घेण्याचे काम तुझ्याच फक्त योग्यतेचे आहे. अरे देवा, तू आपल्या स्वरूपाला तूच जाणतोस आणि ते ज्ञान दुसऱ्यास सांगण्यास देखील तूच समर्थ आहेस. तर आता एक वेळ माझ्या इच्छारूपी कपाळावरचा घाम पुसून टाक. हे प्राणीमात्राची उत्पत्ती करणाऱ्या त्रिभुवनरूपी हत्तीचा नाश करणाऱ्या सिंहा, अहो सर्व देव व देवता यांना पूज्य असणाऱ्या हे जगाच्या स्वामी श्रीकृष्णा, हे ऐकले का? जर तुझ्या स्वरूपाची थोरवी पाहिली तर आम्ही तुझ्या पायाजवळ उभे राहण्यालाही योग्य नाही. या गोष्टीमुळे वाईट वाटून जर आम्ही तुला विनंती करण्यास भ्यालो तर तुझे स्वरूप जाणण्यास तुला विचारण्या वाचून दुसरा उपाय नाही. जिकडे तिकडे सर्व बाजूंना नद्या व समुद्र तुडुंब भरलेले आहेत, परंतु ते इतके भरलेले असूनही चातकाला कोरडे ठणठणीत असल्यासारखे आहेत. कारण ज्या वेळेला खास मेघातून पाण्याचे थेंब पडतील त्या वेळेलाच त्याला पाणी मिळणार. त्याप्रमाणे देवा, गुरु घरोघर आहेत, परंतु कृष्णा आम्हाला तूच आश्रयाचे ठिकाण आहेस हे राहू दे. मला विभूती सांग. ज्या विभूतींनी या सर्व लोकांना व्यापून तू आहेस त्या आपल्या दिव्य विभूती पूर्णत्वाने तू मला सांग. महाराज, सर्व विभूती आपल्याच आहेत, परंतु दिव्य शक्तीने व्याप्त असलेल्या अशा ज्या आपल्या विभूती आहेत त्या आपण मला दाखवाव्यात. कृष्णा, ज्या विभूतींनी सर्व लोकांस व्यापून टाकलेले आहे त्या मुख्य व नामांकित विभूती सांगाव्यात. हे योगीन, सर्वदा तुझे चिंतन करण्याची इच्छा करणारा जो मी त्या मी तुला कसे जाणावे? हे भगवान, कोणकोणत्या भावांमध्ये विभूतींमध्ये मी तुझे चिंतन करणे शक्य आहे? कृष्णा, मी तुला कसे जाणावे व काय म्हणून नेहमी चिंतन करावे? कारण तू सर्व आहेस असे जर म्हटले तर चिंतनच घडणार नाही. म्हणून मागे 7व्या व 9व्या अध्याय व या अध्यायाच्या आरंभी ज्या आपल्या तू विभूती थोडक्यात सांगितल्यास त्याच आता एक वेळ विस्ताराने सांग. ज्या विभूतींच्या ठिकाणी तुझे स्मरण होण्याला मला अडचण पडणार नाही तो आपला विभूती योग तू मला स्पष्ट करून दे. जनार्दना, आपला योग आणि विस्तार विभूती पुन्हा विस्ताराने कथन कर, कारण तो ऐकणाऱ्याची माझी एकदा ऐकून तृप्ती होत नाही, ते मला केवळ अमृत आहे. आणि ज्या विभूती मी विचारल्या त्या देखील जगन्नाथा मला सांगाव्यात. या प्रसंगी वारंवार काय सांगावयाचे आहे असे जर म्हणशील कृष्णा, तर अशी कल्पना तुझ्या मनात येईल, पण ती तू येऊ देऊ नकोस. अहो महाराज, सामान्य असलेले अमृतही प्यावयास लागले असता नको म्हणवत नाही. जे अमृत कालकूट विषाचे सख्य भावंड आहे व जे अमृत मृत्यूच्या भीतीने देव प्यायले तरीसुद्धा ब्रह्मदेवाच्या एका दिवसात 14 इंद्र होऊन जातात, असा कोणी एक क्षीर समुद्रातील पातळ पदार्थ ज्याला व्यर्थच अमृतपणाचा आळ आला आहे त्याची गोडी देखील सेवन करणाऱ्यांना आता हे पुरे असे म्हणू देत नाही. इतक्या हलक्या दर्जाचा असलेल्या त्या अमृताला त्याच्या गोडीने जर एवढे महत्त्व आले आहे, मग पहा हे तर खरोखर परमामृत आहे. परमामृत प्राकृत अमृताप्रमाणे मंदार नावाच्या पर्वताला न हलवता व क्षीरसमुद्राचे मंथन न करता स्वभावताच मूळचे नित्यसिद्ध आहे. जे परमामृत पातळ नाही व घट्टही नाही, ज्या परम अमृतामध्ये रस, गोडी व गंध, वास ही माहीत पडत नाहीत, जे परमामृत नित्य प्राप्त असल्यामुळे स्मरण केल्याबरोबर वाटेल त्याला मिळते, अनुभवाला येते, ज्याची नुसती गोष्ट ऐकल्याबरोबर सर्व संसाराचा नीरस होतो व कधी न ढळणारी अशी नित्यता आपणास प्राप्त होते. ज्या परमामृताची बोधाची गोष्ट ऐकल्याबरोबर जन्ममृत्यूची भाषा समूळ नाहीशी होते आणि अंतर्बाह्य ब्रह्मसुखच वाढावयास लागते. मग दैवयोगाने ते सेवन करण्याचा योग आला तर सेवन करणारा आपण स्वतः परमामृत होऊन राहतो. असे जे परमामृत ते तू मला देत असताना माझे चित्त पुरे असे म्हणू शकत नाही. महाराज, आधी आपले नावच आम्हाला अतिशय आवडते, शिवाय आपली भेट होत असून आपले सान्निध्य प्राप्त झालेले आहे. तशात आनंदाच्या भराने आपण बोधाच्या गोष्टीही सांगत आहात. तर मंडळी, पुढील पाचव्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.